नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वडवळ नागनाथ येथे संजीवनी बेट वनस्पती ह्या बेटावर आलेला आहे. तर वीरभद्र मारुती दर्शन केलेलं आहे मी. तर तुम्हाला आता पुढे दाखविणार आहे बेटावर. ही लय प्रसिद्ध बेट आहे महाराष्ट्रामधला मित्रांनो. तर तुम्हाला बेट दाखविणार आहे. चला भैया, दाखवा भैया. तर मित्रांनो, ह्या मंदिराचं आता बांधकाम पण चालू केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, हे बांधकामाला कॉलम उभा केलेला आहेत मित्रांनो. थोडक्यात दिवसात इथं बांधकाम पण देवाचं बांधणार आहेत लोक. पाहू शकता, हे समजे झाड वनस्पतीचे आहेत मित्रांनो. तर ही वनस्पती अतिशय गोड उतराच्या महिन्यामध्ये असते मित्रांनो. चला मित्रांनो, इथं पोलीस चौकी पण आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे म्हणजे पोलीस चौकी. असं कुणी जरी आपल्या फिरायला आले तरी संरक्षण आहे या बेटावर माणसाला देखील.
आज आपण जे आहे वडवळ गावापासून जवळ असलेलं 3 किलोमीटर अंतरा असलेलं संजीवनी बेट या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे प्रसिद्ध असं ऋषीमुनीने तपश्चर्या केलेलं बेट हे आहे. या ठिकाणी जे आहे हे बेट जर आकार पाहिला तर हनुमानजी जसं पाय ठेवल्यानंतर त्यांचं आकार बनतो त्या प्रकारचं हा बेटाचा आकार आहे. आणि एवढंच नाही, या ठिकाणी हनुमंतरायाचं प्रसिद्ध असं मंदिर आहे. विशेष जर पाहिलं या ठिकाणी संजीवनी बेट या बेटाला असं नाव दिलेलं आहे. या पाठीमागे खूपच असा इतिहास पण आहे आणि याची शक्ती पण आहे. हा या बेटावर जर आपण पहिलेच्या काळातील जे आहेत महारोग झालेले जे आहेत, महारोग ज्यांना झाला ते सुद्धा या ठिकाणी येऊन दुरुस्त झाला अशी प्रचिती आपल्याला ऐकायला मिळते. एवढंच नाही, या ठिकाणी आतासुद्धा उत्तरा महिन्यामध्ये लोक जे आहेत 3 दिवस येतात, इथे पाल माडून राहतात. विशेष सापाची भीती बाळगत नाहीत, कुठलीच भीती बाळगत नाहीत. 3 दिवस राहतात. प्रथमतः अपुमारी हा जो पाला आहे ते खाल्ल्यानंतर आतील या बेटावरील जे जे पाला जे खातात ते त्यामुळे कुठल्याच प्रकारचं त्यांना कडूपणा, सपकपणा, तिखटपणा असला कुठलाच पाल्याचा न लागता पाला सगळा हा सपक लागतो. या ठिकाणी जे बी लोक येतात 3 दिवस सकाळी ते संध्याकाळी हेच फक्त पाला खाऊनच राहतात. एवढंच नाही, 3 दिवस राहिल्यानंतर ते जाताना साळीचा भात आणि तूप खाऊन जातात, जे की वर्षभर त्यांची चार्जिंग झाल्यासारखं आरोग्य एकदम निरोगी राहतं, असं इथं येणाऱ्या प्रत्येक भाविकांना आम्हाला सांगितलेलं आहे. असं सुप्रसिद्ध संजीवनी बेट आपण आज या संजीवनी भेटाला भेट दिलेली आहे. सर्व पाहणाऱ्या माझ्या यूट्यूबवर ना मी मग विनंती करतो, आपणही या ठिकाणी एक वेळेस येऊन जरूर भेट द्यावं असं मी सर्वांना विनंती करतो.
जय हिंद.